लोकसभा निवडणुकीमध्ये मोठ्या पराभवाचा सामना करावा लागल्यानंतर महायुती सरकारने महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या आधी अत्यंत घाईघाईमध्ये लाडकी बहीण ही योजना जाहीर केली. ही योजना जेवढ्या घाईत जाहीर झाली तेवढ्याच तातडीने महिलांच्या खात्यामध्ये निवडणुकीपूर्वी दर महिन्याला 1500 रुपये देखील जमा करण्यात आले. निवडणूक संपली, गरज संपली, त्यानंतर मात्र ती नियमितता राहिली नाही आणि आता ज्यावेळी यावर ओरड होते त्यावेळी राज्य सरकार म्हणते की आता फेब्रुवारी महिन्यापासून नियमितपणे महिलांना 1500 रुपये दिले जाणार आहेत. परंतु हे करत असताना राज्य सरकारने या योजनेमधून अनेक महिलांना वगळलं आहे. बुलढाणा जिल्ह्यातील जवळपास 23,000 महिलांना या योजनेमधून वगळण्यात आलंय, तर राज्यभरातील 9 ते 10 लाख महिलांना आता येणाऱ्या काळात या योजनेचा लाभ मिळणार नाही. गरज सरो आणि वैद्य मरो हे महायुती सरकारचं धोरण यामधून सिद्ध होतंय. ज्यावेळी गरज होती, ज्यावेळी सत्ता हवी होती, त्यावेळी महायुती सरकारसाठी या बहिणी लाडक्या होत्या. आता गरज संपली आहे, आता सत्ता मिळालेली आहे, त्यामुळे बहिणी लाडक्या राहिलेल्या नाहीत. मतांची होती कडकी म्हणून बहीण होती लाडकी, आता मतांची गरज नाही म्हणून बहिणींना या योजनेतून वगळण्याचा सपाटा हा राज्य सरकारने लावलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये महायुती सरकार पात्रतेच्या नावाखाली जवळपास 40 ते 50 लाख महिलांना या योजनेमधून वगळणार आहे आणि याचाच अर्थ ज्या बहिणींनी तुम्हाला ओवाळलं त्या बहिणींचं ओवाळून झाल्यानंतर आता त्यांच्या ताटातली दिलेली ओवाळणीसुद्धा हे राज्य सरकार सोडत नाहीये. या ताटातल्या ओवाळणीवरही डल्ला मारण्याचं काम राज्य सरकार करतंय. महिलांनो सावध व्हा, हा भाऊ खरा नाही, हा भाऊ सावत्र भाऊ आहे आणि या भावाने अशा प्रकारे आपल्याला फसवण्याचं काम निवडणुकीमध्ये आश्वासन देऊन केलंय. त्यामुळे वेळीच सावध व्हा आणि महायुती सरकारचा खरा चेहरा ओळखा.